अरे ताई, मग एका नाचायला चला लवकर. चला सुनबाई, चल चल चल. वेसावची पारू दिसते बोलते. भारी वाटते पण ताई.
महोत्सव त्याचा.
बरं बरं, कामं करते मी, जरा कामं बिमं करून दे, थांबतील बरं. बरं आणलं सगळ्याजणी.
आम्ही जेवायचे थांबलेलो का ताई रील्स बनवते, मग नंतर जेवण.
म्हणजे लिपस्टिक झालं म्हणून काय? मामा मामी घरी थांबले. बाबा जेवून बसले असेल गपचूप. हा का? कवरा भाषेचा जीव आहे बघा मामासू. मामी सोन्यावर जीव मामासूच बघा. चला भाऊ, कशात?
एकदम मस्त.
भाऊ वाटते शॉपिंग करून आले ठाण्याच्या.
चालू आणि नवरात्र आहे ना, देवीची ऑर्डर देऊन आलो आज.
अच्छा, म्हणजे देवी बुक केली काय?
म्हणून उशीर झाला यायला आपल्याला.
अच्छा, असू दे, असू दे. हो हो, मस्त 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 मस्त. ते बघा. हा कांचन, काल जो आपण अर्चनाच्या दुकानामध्ये व्हिडिओ शूट केला ना, त्या व्हिडिओवरती तुझ्यासाठी कॉमेंट आले. तुझी कोण मैत्रीण आहे का रोहिणी सरलंब्याची? ती बोलली कांचन आमच्या गावातलीच आहे, कांचनला सांगा रोहिणी तुला विचारत होती. आता ताई, ताई तुझी मैत्रीण बघा कशा हार कंठ्या बिंट्या बनवते. भाऊ, भाऊला आवरा पण शिरोला काय भेटलं भाऊ? कवरा मोठा शिरोला. सरलंब्याशीच का? बाबा बाबा, बघा सरलंब्याचे शिरवले. बाबा बरंच मोठा आण ग. रोहिणीच्या दारांशीच का? ताई बघा, आता तुम्हाला ओळखलं का कांचनने? हा का? तुम्ही दोघं पण गेलते काय सरलंबेला? जाऊन आले? बरं आहे जा, मस्त सासूरवाडीला जाता दोघा पण. आमच्यात ना, आमच्यात नशिबांनी दोघांच्या सावातला जायचं. बाबा, भाऊला बघा सासूरवाडीची केवढी भेट आले, कारेली बिरेली. बा ए कांचन, कांचन तुझ्या माहेरा तरी ने ग मला एक दिवस. हा मस्त भाजीपाला बिजीपाला बघून येऊ जरासा, काकड्या बिकड्या चोरून आणू जराशा. हा ठाण्याचा खाऊ. भाऊ, आता आम्ही चाललो पूजेला.
तो ठेवा.
चला, भाऊ माझ्यासाठी ऍपल घेऊन आल्यात. माझ्यासाठी नाही, म्हणजे भाऊ गेले ठाण्याला. पोरा काय पोरा? आई बरी ना आता? चला, आता आम्ही चाललोय पूजेला. कांचन, गजरा दे आणि हार दे.
कोणाकडे आज?
योगिता ताईच्या घरी. तुम्हाला आमंत्रण असेल ना?
आमंत्रण काय करणार त्या जाणार.
दे बाय, दे पटकन दे मला, जाऊ दे दे. ते ठेवा आता तुमच्या खिशामध्ये. चला आता आम्ही दोघं पण चाललोय पूजेला नंदेच्या घरी. अरे माझा नवरा ऑर्डर देऊन गेलेला एक हार आणि गजरा. होय, बघा आता तुमचा भाऊस कसा. हा भाऊस बघा तुमच्यासारखा आहे, विसर बोला. नको नको. हो ना, भाऊस ओळखलं पाहिजेत ना. नको, चला आता, चला बाय बाय, चला.
ते मग दादाला योगीचा मी किती ते ते माई अरे दादा दादा पण
मामा मामी घरी थांबले बाबा, जेवून बसले असेल गपचूप. हा का कौरा भाषेचा जीव आहे बघा मामासू, मामी सोन्यावर जीव मामासूच. बघा तुम्ही नाही थांबल्या, पोरी थांबली तुमची, तुम्ही पण थांबल्या का बाबा? सगळी वाट बघते वाटते. हा दादा सगळे येतील 12च्या नंतर. चला जेवू चला. तुम्हीच तर बोलले ना ब्लॉग काय बनवत नाही म्हणून. हे आमचे भाऊ, भाऊंचे मित्र आहे ना तुम्ही? अरे जाऊ बाई जोरात ग. ए, कधी आली तू? कधी आली? हा काय? चला बरोबर बरोबर चल. बरं बरं, कामं करतो मी, जरा कामं बिमं करून दे, थांबती बरं. बरं अण्णा सगळ्याजणी
आम्ही जेवायचे थांबलेलो का ताई रील्स बनवते, मग नंतर जेवण करू.
म्हणजे लिपस्टिक झालं म्हणून काय लावू आपण परत खाली जाऊन, काय टेन्शन नाही घ्यायचं एवढा.
हा मग
भेटली नाही म्हणून आम्हाला जायची गाडी भेटली.
दरवर्षी मदत करायला असतात या वर्षी अपेक्षित.
हा ना, या वर्षी मला मदतीची गरज होती जास्त.
मग आम्हाला एक कॉल करतो आम्ही आलो.
हो ना, बरं ना. जेवला का?
झालं झालं, आता जेवण झालं.
अच्छा, आता आपण मस्त एन्जॉय करू, जरा नाचू हा का.
मग
हा पेरेंच्या गाण्यावर.
पेरेंचे गाणं.
चला मंडळी, आता या जेवायला, आता मग टेरेसवर आलो जेवायला.
मामी जेवण.
तुम्हाला असते बघ, जेवायच्या आधीच ब्लॉग चालू केले. आता पत्रावर दिलंय, पत्रावर सगळे पदार्थ आल्यावर तुम्हाला सगळं दाखवेन. ठीक आहे, आमच्या नंदीच्या घरी पूजा आहे आज. पूजानिमित्त आम्ही आले आहोत, सगळ्यांचे लेट आम्हीच होतो. वेसावची पारू दिसते बोलते, भारी वाटते पण ताई.
तिला बोललो आधी चांगला करतो ते बाबा मला असं कसं पण बर्थडे मी जास्त. अरे मामा
नाही, तिचा मेकअप भारी असते.
मेकअप केले म्हणून तशी. नाही नाही, ब्लॉगिंग करू. नाही. आम्ही नाही खाल्ला मोठा.
बाबा ते हात मागतात म्हणून बाजूला हात मागाचा काढला तो.
भाऊ, स्ट्रॉंग स्प्रे. तो आला, तो आला भारी.
नाचायचा ना.
तुम्ही थांबा वस्तीला.
वस्तीला काय?
मला दे एकच.
थांबून नाही पण झालं.
दादाचं पान बनार सुवाला.
बोला तिकडे तिकडे आता. आमची सुनबाई आहे का? आमची सुनबाई ओळख करून देते मी ब्लॉगमध्ये. आमची होणारी सुनबाई. नाव नाव डायरेक्ट रिव्हील नाही करू, डायरेक्ट लग्नामध्ये नाव रिव्हील करू.
कमेंट करा नाव.
होणारी सुनबाई म्हणजे तुम्ही आता गेस करा मी सुनबाई का बोलली. बघा, आमच्या पोरी साड्या लावल्या आणि बाई आम्हाला कटाळा येते साड्या लावायला. तुम्हाला का हौस येते का साड्या लावायची? तुम्हाला का हौस येते का दोघींना? जोमाल तंग साड्या तुला जोमाल ते का?
तुला पाहिजे का?
सुमित, सुमित, कवा नंबर लावशील? कणाचा नंबर लावायचा आता? आता नंबर लावायचा कणाचा तुझा? हा? काय बघा, कक्कूचं झाल्यावर, कक्कूचा, कक्कूचं झाल्यावर बोलते. कक्कू तुझं झाल्यावर बोलते तो.
दादाचं पहिले करू.
आता सगळ्या ताईसावी नाचाच्या याच्यामध्ये आल्या, तयारीमध्ये आल्या सगळ्या जणी. अरे ताई, मग एका नाचायला चला लवकर. चला सुनबाई, चल चल चल. ए, जागरण खबर आता करायला लागले काही. कशाचा भाऊ बा, कशाचा भाऊ बा, कशाचा भाऊ गेला? ए चल, ये ना, चला ताई, चला.
करूया ऍडजस्ट. आई चला, आई तुमच्या जमान्यांचा नाच बघू चला जरा, तुमच्या कालांचा नाच बघू चला कसा आहे तो, चला. हा ना.
Hashtag blogger.
आमच्या ताईच्या जावाशी एक फेऱ्यांच्या गाण्यावरती नाचलं की दमल्या. काय एनर्जी नाही तुमच्यामध्ये बिलकुल. संपली लगेच, एक फेऱ्यामध्ये संपली. सगळ्यांना बिचारे दम लागलाय नुसता. तुम्ही का गपन नाराज माझ्यावर? किती वाजले? 12ला 10 मिनिटं कमी आहे. चला इथे बाप्पाचं नैवेद्य. किती मिठाई आहेत या? 21 जास्त किती? 56. मंडळी 56 मिठाईचा भोग आता बाप्पासाठी इथे ठेवला जाईल. मस्त रात्रीच्या 12च्या अर्धीला 56 भोग.
चला मंडळी, आता आपण निघूया कडे कडेने. सगळी बसले, भाऊ पण बसले जोडीला सगळ्यांचे. बाय. किती वाजेपर्यंत जागा लागला? 8पर्यंत? हा काय वस्तील नाही तुम्ही राहणार कोणी? वस्तील नाही कोणी राहणार काय? हा बरोबर, सकाळी बरं. चला बाय, चला चाललो, चला. हो घेतला घेतला, चला. आता यावी वाटतं परत रेडी होल्या नाचासाठी आहे ग. जुगार केला, रेडी झाल्या का नाचायला रेडी झाल्या? आम्हाला पण नाचायचा, तुम्ही टाळ्या घेतल्या ना वाजत बसल्या नाही.
आता परत त्या वाईट बाबा घेत नाही आम्हाला, आम्ही वाईट तर वाईट.
जा नाचा. असं असं असं.
मला वालाय.
इकडे बघा ना बसवले.
पाण्याला जाते पाणी घेऊन.
स्टोरेज खपला. चला मंडळी, यांचं काय आता अख्खी रातभर खपणार नाही या जागरण चालू आहे यांचं. चला बाय बाय बाय, निघतो आता आम्ही. तर मंडळी, रात्रीचे बरोबर 12:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलो आहे ताईंच्या घरातून आणि येऊन इथे तळ्यावरच बसलो आहे. पूर्ण शांत वातावरण झालेलं आहे, सगळीकडे नुसतं अंधार अंधार. आणि रात्रीचे बरोबर 12 वाजून 38 मिनटं झालेली आहेत मंडळी. दिसते तुम्हाला? 12 वाजून 38 मिनटं झालेली आहेत.
आणि आता मस्त बसलो शिव मंदिराजवळ. फक्त रातकिड्यांचा आवाज येतोय, बाकी सगळं शांत झालंय, कशाचा आवाज नाही, काय नाही. आमच्या कोपरगावचं शिव मंदिर. चल निघा जा.
सर मग काय बस जागे.
मंडळी, आता रात्रीचा 1:30 वाजून गेलाय आणि आत्ता कुठे जाऊन माझी सगळी कामं आवरलेली आहेत. तर कल्याणवरून ताईच्या घरातून जाऊन आलो आणि भांड्यांचा वगैरे पसारा पडलेला होता. चिन्मय, मनीष, लक्की, सोनू जेवलेले, म्हणजे भांडं वगैरे तसेच होते घासायची. किचन आवरलं. त्याच्यानंतर मग हॉलमध्ये पोरे, ही पोरं काय करतात, कामावरून आले ना, कपडे वगैरे सगळं काढून तसेच हॉलमध्येच टाकून देतात. त्यांना किती वेळा सांगते कपडे लगेच मशीनमध्ये टाकत जा धुवायला म्हणून, तसं करतच नाही ते. तर ते सगळं हॉलमध्ये पसारा होता तो आवरून घेतला. आता रात्रीचे 1:30 वाजले आणि या पोऱ्याला आता भूक लागली रात्रीचे. गंडू बाबूला, आमच्या गंडू बाबू. आता लकीला रात्री 1:30 वाजता भूक लागली बघा. रात्री 1:30 वाजता त्याला केळा खायचं आहे आता. ना बाबू, काय करायचं तुझ्या? तुला रात्री पण भूक लागते पिल्लू. जेवून झोपतो तरी पण पुन्हा उठल्यावर भूक लागते तुला. हां, खाऊ पाहिजे. घे केला. घे खा. लकीला आमच्या केळा जाम आवडतं. बॉडी बनवायची ना बाबू? केळा, सफरचंद. बाप्पा असा चावा मारतो की माझी बॉडी ओढशील बावळट साला. बघा बघा, थांब थांब थांब, फासला गेलं. रात्रीचा 1:30 वाजलाय आणि या पोराला भूक लागली. काय करायचं लक्कीच आमच्या? वेडा ग माझ्या, माझ्या, माझ्या नको वेडा, माझ्या, माझ्या नको वेडा, माझ्या नको, माझ्या नको वेडा बाबू आहे, वेडा बाबू आहे शाला. पण लकीने काय नाटकं चालू केल्यात माहिती आहे का दादा? मी जोपर्यंत जागी असेल ना तोपर्यंत हा पोरगा जागा असतो. मी झोपते तरी पण हा पोरगा झोपत नाही, त्याला बिलकुल झोप येत नाही रात्री. त्याचं म्हणणं असं की मी दिवसभर झोपतो पण माझ्यासोबत रात्री कोणीतरी खेळायला पाहिजे. आता याच्यासोबत कोण मुकाट आहे रात्री खेळायला? तर ते तिघे पण कामधंदा करून दमून जातात बिचारे, ते झोपतात. माझं काही काम असतं म्हणून मी जागी असते. तर याचं म्हणणं असं की तू माझ्यासोबत आता खेळत बस. नाही खेळत बसला ना मग त्याला खाऊ द्यायचं काहीतरी. आता एक केळा खाल्लाय आणि आता डिश भरून त्याला दूध दिलं, तो दूध पण त्याने फिनिश केलाय, केळा पण पूर्ण फिनिश केलाय. आता काय करेल माहिती का, आता ओरडा चालू करेल नुसता, म्हणजे तू मला सुट्टा ठेव आणि तू पण माझ्यासोबत खेळ. चला मंडळी, आता करते मी ब्लॉगचा एंड, कारण की आता माझी बऱ्यापैकी आता माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता मी घेते व्हिडिओ एडिट करायला. सो तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. मंडळी, बाय बाय.